मंडळी, यावर्षी तुम्ही पाहिलं असेल की फुलाचं रूपांतर तूर पिकातनी शेंगात होत नाही आहे. तर मग याचं काय कारण आहे? तर सततची थंडी किंवा अतिथंडी, म्हणजे यावर्षी तुम्ही अनुभव घेतला असेल थंडी हे प्रमाणापेक्षा जास्त पडत आहे आणि सतत आहे, म्हणजे लगातार थंडीचं वातावरण बनून राहिलेलं आहे. तर यामुळे काय होत असते की फुलामध्ये जे परागकण असतात त्या परागकणा पना परागकण व्हायबल राहत नाही. थंडीचं प्रमाण हे अठरा डिग्री सेल्सिअसपेक्षा जर थंडी कमी आली तर, आणि तुम्ही पाहता की रात्रीची थंडी अठरा डिग्री सेल्सिअसच्या सुद्धा खाली येत आहे, कुठं कुठं दहा दहा बारा बारा डिग्री किंवा आठ आठ डिग्रीपर्यंत सुद्धा तापमान जात आहे. त्यामुळं फुलं हे व्हायबल राहत नाही आणि म्हणून फुलं गळण्याची शक्यता जा जास्त असते किंवा फुलाचं रूपांतर शेंगात होत नाही. मग अशा वेळेस आपण काय काय करू शकतो किंवा याचे काय काय कारणं असू शकतात, तर किंवा काय काय आपल्याला द्यावं लागतं. सगळ्यात पहिले ज्यावेळेस असा ताण पडत असतो पिकावर तर अशा वेळेस ॲब्सिसिक ॲसिडची निर्मिती त्या पानामध्ये फुलामध्ये होत असते आणि देठापासून पान फुले गळून पडते. मग ॲब्सि ॲब्सिसिक ॲसिडची जर निर्मिती आपल्या पानात झाली नाही पाहिजे असं वाटत असेल तर तुम्हाला घ्यायचं आहे प्लानोफिक्स म्हणजे नॅप्थॅलिन ॲसिटिक ॲसिड, फक्त चार मिली प्रति पंधरा लिटर पाण्यासाठी याचा वापर करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला घ्यायचा आहे झिंक आणि बोरॉन, हे दोन अन्नद्रव्य सूक्ष्म अन्नद्रव्यापैकी तुम्हाला वापरायचे आहे. मग हे कशात मिळतील तर तुम्हाला जर Agri Powerचं औषध वापरायचं असेल तर हेक्झा पॉवरमध्ये हे दोन्ही औषधं मिळतात, परंतु तुम्ही बाजारातून जर घ्यायचं असेल तर चिलेटेड मायक्रोन्यूट्रिएंट तुम्हाला घ्यावं लागेल. त्यानंतर फॉस्फरस आणि पोटॅश हे दोन सुद्धा असे घटक आहे की ज्या घटकाचा महत्त्वाचा रोल इथं असतो यावेळेला, तर ते तुम्ही झिरो बावन्न चौतीसमधून कव्हर करू शकता. आणि राहिलं त्यानंतर जे मग जे दोन मुख्य घटक आहेत त्यानंतर जिब्रेलिक ॲसिड आणि सायटोकायनिन, सायटोकायनिनची निर्मितीमध्ये इथं अडथळा निर्माण होत असतो, त्यामुळे सुद्धा फुलगळ होत असते किंवा फुलाचं रूपांतर शेंगात होत नाही. तर मग हे औषधं कशात मिळतात तुम्ही बाजारात पाहून घ्या, जिथं तुम्हाला सायटोकायनिन आणि जिब्रेलिक ॲसिड एका प्रोडक्टमध्ये मिळत असतील ते प्रोडक्ट वापरा, किंवा मग Agri Powerचं तुफान नावाचं जे प्रोडक्ट आहे यामध्ये जिब्रेलिक ॲसिड पण आहे आणि सायटोकायनिन सुद्धा आहेत. सोबतच यामध्ये तुम्हाला काय काय मिळणार, त्यात अमिनो ह्युमिक सीबीड फुलविक हे घटक सुद्धा तुम्हाला सोबतच मिळतात, जेणे जेणेकरून दाण्याचा आकार वाढण्यास तिथं मदत होईल. तर मंडळी, ही तर झाली सविस्तर माहिती की फुलं गळ होण्याचे काय कारण आहे, कशा पद्धतीने आपण त्याला थांबू शकतो, सोबतच फुलाचं रूपांतर शेंगीत होण्यासाठी आपण काय करू शकतो. इकडे तिकडे जास्त वेळ न दवडता तुम्ही लवकरात लवकर हे औषधं ऑर्डर करा. कसे ऑर्डर करायचे स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर जाऊन तुम्ही ऑर्डर करू शकता, किंवा मग तुम्हाला बाजारातलं घ्यायचं असेल तर ते सुद्धा मी तुम्हाला ऑप्शन तिथं दिलेले आहे. मंडळी, माहिती कशी वाटली कमेंटमध्ये जरूर कळवा. धन्यवाद.